कसली वेळ झाली?
मोती स्नानाची वेळ झाली.
तुला फेमस करणार आहे आता मी.
नमस्कार मंडळी, आज दिवाळीचा पहिला दिवस. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
सक्षम मावळी लावून झाली काय? सक्षम मावळी लावतोय. मंथन पण आहे.
आर्या पण आली रांगोळी काढायला. अरे बस. अरे आले काय?
अब क्या करने वाला है?
तेरे बाबा कहाँ गए? हाँ?
कसा झालाय फराळ दादा? कसा झालाय?
मस्त झालाय.
रवी काय घेऊन आली? अरे वा.
गायता इशू काय करते? इशू तुझे बार संपले काय?
तर मंडळी, कोकणात अशी एक परंपरा आहे की दिवाळीच्या दिवशी घरी केलेला फराळ सर्वांच्या घरी वाटला जातो आणि इथे सर्व फराळाची तयारी केलेली आहे.
पूजन आणि इथं आमच्या इथं माऊली साऊंड सर्व्हिसचे सर्व सदस्य समीर लाड, अमोल गोरिवले ची उद्याची तयारी चालली लक्ष्मीपूजनाची. तुला फेमस करणार आहे आता मी, गोरिवलेला फेमस करणार आहे. हा अमोल दादा ह्याचा साऊंड ऑपरेटर, DJ खाससाठी खास ऑपरेटर आहे समीर लाडची. आणि आमचे आधारस्तंभ, कोणताही कार्यक्रम असू दे, काही सांगा करायला, प्रथमेश उंडरे. आणि हे छोटे मालक सक्षम लाड. माऊली साऊंड सर्व्हिसमधील शांत आणि संयमी व्यक्तिमत्व ऋग्वेदजी लाड. म्हणतोय ना, होऊ दे लवकर, चल काय हो हो तुला पाहिजे. अरे पात्या काय किती वेळ लावतेस पुसायला? हो दे लवकर. काय आहे तू काय कामाचाच नाही आहेस पाणी. तुला काय झालं हात लावायला तिथं? तिथं पुसायला मग जा ना, फडका नाही काय? फडका असेल दुसरा काहीतरी कर.
तर मंडळी, दिवाळीचा पहिला दिवस कसा गेला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.